नाद करती काय, यावंच लागतं. हॉटेल भाग्यश्रीचे मालक आणि सर्वेसर्वा नागेश मडके यांना झालं मारहाण. संपूर्ण प्रकरण जाणून घेण्यासाठी आणि आपल्या शेळीपालकांना हॉटेल भाग्यश्रीसारख्या हॉटेल्समुळे काय फायदा होत होते हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, Shree samarth gaot farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मित्रांनो, या आधीचे व्हिडिओ जर पाहिले नसेल तर व्हिडिओ चॅनलवर जाऊन पाहून घ्या. आजचा आपला विषय आहे की तरुण मराठी उद्योजकाला मारहाण झालेलं आहे, ते नेमकं प्रकरण काय आहे ते जाणून घ्यावं. मित्रांनो, तेवीस जुलै संध्याकाळी सात ते सव्वा सातच्या सुमारास हॉटेल भाग्यश्रीचे मालक आणि सर्वेसर्वा नागेश मडके हे हॉटेलचे कामकाज पाहत होते आणि तेवढ्यात फोर व्हीलरमध्ये एक चार पाच तरुण आले आणि त्या तरुणांनी हॉटेल भाग्यश्रीमध्ये जेवण केले. जेवण झाल्यानंतर हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांना सेल्फीसाठी बोलवले. सेल्फी देण्यासाठी आले असता गाडीचे काच लॉक करून नागेश मडके यांना हॉटेलपासून पाच किलोमीटर नेले आणि बोरगाव येथील एका पुलावर फेकून दिले. तर मित्रांनो, एका मराठी उद्योजकाला अशा पद्धतीने अपहरण करून मारहाण करून एका पुलावर फेकून दिलेले आहेत. आता त्यांची प्रकृती स्थिर असून त्यांची जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. परंतु मारहाणीचे कारण काय हे अद्याप कळू शकलेलं नाही. मारहाणीचे कारण काही जरी असली तरी झालेली प्रकार हे अतिशय निंदनीय आहे. हॉटेल भाग्यश्रीसारख्या हॉटेल्समुळे आपल्या शेळीपालकांचा काय फायदा होत होता? तर मित्रांनो, त्या हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाने एका थाळीला अडीचशे रुपये घेऊन थाळी पुरवठा करत होते आणि त्या थाळीसाठी लागणारी जे मटण आहे ते बोकडांपासून मिळतं आणि ते बोकडं आपल्या शेळीपालकांकडून ते घेत असतात. जर अशा हॉटेल्सची संख्या वाढली तर आपल्या बोकडांची मागणीसुद्धा वाढणार आहे आणि जर मागणी वाढली तर आपल्या बोकडांची किंमतसुद्धा वाढणार आहे. आता जवळपास महाराष्ट्रात सगळीकडे सहाशे ते सातशे रुपये किलो हे बोकडाचे मटणाचे दर आहेत आणि ते जर मागणी वाढली तर निश्चितपणे एक हजार रुपये किलोपर्यंत जाण्याची शक्यता आहे. म्हणून असे हॉटेल्स चालल्या पाहिजे आणि एका मराठी उद्योजकावर मारहाण होणे हे अतिशय निंदनीय बाब आहे. तर तुम्हाला काय वाटतं काय वाटतं ते कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि वाटलं एखाद्याला शेअर करावं तर निश्चितपणे शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.